सध्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून मोर्चेबांधणी सुरू आहे. मात्र निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण असेल यावर सध्या तीनही पक्षाकडून एकमत होताना दिसत नाही. यावर शरद पवारांनी कोल्हापूर येथे आपली भूमिका स्पष्ट केली. त्यानंतर Nana Patole यांनीही पुण्यात बोलताना काँग्रेसची भूमिका माध्यमांसमोर मांडली.
शरद पवार साहेबांच्या स्टेटमेंटला तुम्ही अदरवाईज घेताय. पवार साहेबांनी सांगितलं, महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर आम्ही सगळेजण बसू आणि त्याच्यातून मुख्यमंत्री आम्ही निवडू, अशा पद्धतीचं त्यांनी भूमिका मांडलेली आहे. ज्याचे आमदार जास्त असं ते पवार साहेबांनी म्हटलेलं नाही. त्यामुळे मीडियाला माझी नम्र विनंती आहे की आमच्यामध्ये कुठेही वाद नाही. आणि राहिलं उद्धव साहेबांनी जे भाषण MVAच्या मीटिंगमध्ये केलं तर त्याचं आम्ही समाधान केलेलं आहे आणि महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळेजण महाराष्ट्रात काम करतो.
काँग्रेसची काय भूमिका असणार आहे?
सांगितलं ना, महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही पुढे जाऊ आणि आमचं सरकार आल्यानंतर त्याच्यातून आम्ही आमचा मुख्यमंत्री निवडू.
ज्याच्या संख्या जास्त त्याचाच मुख्यमंत्री.
आम्ही असं म्हटलंच नाही आहे ना, शरद पवार साहेबांनी म्हटलंय ना आम्ही म्हटलं.